राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला कालपासूनच सुरुवात झाली. आज अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवारांनी राज्याचं अंतरिम अर्थसंकल्प सादर केलं. या अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या, पण त्या घोषणा नेमक्या आहेत तरी कोणत्या हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी वैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. अर्थमंत्री अजित पवारांनी सुरुवातीला असं म्हटलं की महिला धोरण आपण जाहीर केलं होतं, त्यात वेळोवेळी बदल देखील करण्यात आले. नुकतंच अष्टसूत्री महिला धोरण जाहीर केलं. महिलांना पोषण आहार, रोजगार आणि कौशल्यासाठीच्या योजना राबवणार, लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, पंतप्रधान मातृ योजना आपण आणल्या. घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्क योजना, नोकरदार महिलांना करातून सूट, शक्ती योजना आदी योजना राबवण्यात आल्या. स्त्री समाजाचा केंद्रबिंदू होत आहे. महिला कुटुंब आणि अर्थार्जन अशा दोन्ही पातळींवर महिला काम करत आहेत. मुली परीक्षांमध्ये अव्वल असतात. या घोषणांमध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यापासून अनेक मोठ्या घोषणा अर्थमंत्री अजित पवारांनी केल्यात. सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी योजनेला सुरुवात झाली. मुलीच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये देणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये मिळणार आणि त्याचबरोबर दरवर्षी सुमारे सेहेचाळीस हजार कोटी देखील निधी प्राप्त होणार आहे. एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजात त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव या व आडनाव या क्रमाने करण्यात बंधनकारक असेल. पिंक ई रिक्षा सतरा शहरातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य तसेच ऐंशी कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेतून लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान दहा हजार रुपयांवरून पंचवीस हजार रुपये करण्यात आले आहेत. राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन आणि गर्भाशयामुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे आणि साहित्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय देखील झाला आहे. रुग्णांची विशेषतः गरोदर माता आणि बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी तीन हजार तीनशे चोवीस रुग्णवाहिका आता सेवेत हजर राहणार आहेत. जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना नळ जोडणी पूर्ण होणार आहे. तर त्याचबरोबर राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घरांसाठीचे काम देखील प्रगतीपथावर केलेच आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षात प्रत्येक घराला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. लखपती दिदी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना करण्यात आली. बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत आता तीस हजार रुपये वाढ करण्यात आली आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती दिदी या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती दिदीचा लाभ मिळणार आहे. महिला लघु उद्योगासाठी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावर महिला संमेलनाचं राज्यात आयोजन देखील करण्यात येणार आहे.
आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योगांना पंधरा लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा दहा लाख हजार रोजगार निर्मिती देखील होणार आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षण शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक असे सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासिकांना आठ लाख रुपये त्यांना प्राप्त होणार आहेत. या निर्णयाच्या अंदाजे दोन लाख पाच हजार चारशे नव्याण्णव मुलींना लाभ सुमारे दोन हजार कोटी रुपयांचा भार देखील भरणार आहे. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आणि महिलांचं सरकार आहे. लेक लाडकी योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृ योजना, लखपती दिदी यासारख्या अनेक योजना Mahayuti सरकारने आणल्या आहेत. हे सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे आणि शेवटचं budget देखील यंदा सादर झालं. खरं तर स्त्री हा कुटुंबाचा महत्त्वाचा भाग असतो. या स्त्री शक्तीसाठी अर्थमंत्री अजित पवारांनी महत्त्वाच्या घोषणा केल्या. महिला संदर्भातील या केलेल्या घोषणांवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.